Hey hello, welcome to my vlog. तर कसे आहात तुम्ही? माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज खूप दिवसानंतर व्लॉग शूट होत आहे, कारण की आज घरी कोणच नाही आहे म्हणून मी व्लॉग बनवत आहे. ही माझी आद्विका. आद्विकाचं जेवण पाठी बनवून ठेवलेलं आहे. म्हटलं तिला चारायच्या आधी एक व्लॉग स्टार्ट करू, म्हणजे श्री गणेश करू. मग पुढं बघू हा व्लॉग कसा जातो. तर मला आजच्या व्लॉगची थोडी काय माहिती द्यायची आहे. नवरात्र येणार आहे, सर्वच खूप एक्सायटेड असणार आहे नवरात्रीसाठी. तर म्हटलं का नाही व्लॉग शूट करायला पाहिजे. तर हा व्लॉग तुम्हाला उशिरा भेटणार आणि माझे शॉर्ट व्हिडिओज आधीच भेटणार, त्याच्यामध्ये तर तुम्हाला थोडाफार आयडिया येणार. सो आज नवरात्रीमध्ये कसं आपण म्हणजे क्विक रेडी होऊ शकतो त्यावर हा व्लॉग राहणार आहे. तर तुम्ही नक्कीच माझ्या सोबत कनेक्ट राहा माझ्या व्लॉग. सो आपल्याकडे काही अरेंजमेंट नसते कपड्यांची आणि इवन दो कुठल्याच गोष्टीची. सो आपण कसं क्विक रेडी होऊ शकतो, get ready with me quickly, हा तसा मला व्लॉग राहणार आहे. तर नक्कीच तुम्ही बघा माझ्यासोबत. पण मी ह्याच्यामध्ये खूप सिम्पल अटायर यूज केलेले, खूप सिम्पल, जसे म्हणजे कसं सांगू तुम्हाला, म्हणजे नॉर्मली मी पण सिम्पल अटायरच यूज करते. मी हेवीमध्ये कधीच जात नाही. I don't like heavy flow, I am always go with the normal way. So काही मुली असतात, म्हणजे आजच्या तारीखला तर सर्व काही अफोर्ड करू शकतात, बट हे जे वेअरिंग राहणार आहे हे त्यांच्यासाठी राहणार आहे जे म्हणजे जास्त म्हणजे फॅशनमध्ये नसतात सो मच जास्त. तर सिम्पल वे सिम्पल वेअरिंग असा मला व्लॉग राहणार आहे. तर कनेक्ट राहा, मी खूप एक्सायटेड आहे.
असं काय वेळ येते ना, फॉर एक्झाम्पल हे बघ, गुड्डी दे बरं तू समजून दे बरं गुड्डी. आता मी ब्लॉग काढतोय ना गुड्डी, दे चांगलं चांगलं वागायचं असतं, दे लवकर लवकर दे गुड्डी, चांगल्या वागायसारखं.
वहिनी त्याचा घे इकडे. या दोन्ही खाल्ले.
मी दिला एक,
लाडोबा लाडोबा
माझा इजराला.
मी पूजाने दिला, तिला नको होता म्हणून अर्धा. तसंच तू पण आहे की नाही? हा दे इकडे लवकर.
चार पाच भावंड असतील ना आणि एक भाव्या एवढा असेल, तर त्याचे चार पाच चार मागे मागे मध्ये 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 करणार.
हम्म हम्म करतात म्हणजे गुड्डी का
झाकून ठेवते, वरती ठेवले ते मोदक.
ते पाणी बॉईल झालंय आणि हे झाकून ठेवलेलं आहे. हे झाकून ठेवून दिलंय फ्रेंड्स आपण मोदकाचा प्लेट त्याच्यात एवढा.
Cocoa cocoa.
असं चोळायचं असं.
हे माझं अरे का केवढं करायचं?
अजून काय
नाही पण असंच सगळं करायचं होत चालली आहे.
हा. थोडा टाइम गेला ना बरोबर परफेक्ट.
लाडोबा लाडोबा,
आपला इथपर्यंत काय प्रोग्रेस आलाय फ्रेंड्स, हे तीनदा मी ट्राय केल्यानंतर एवढं झालंय.
माझी लाडो राणी, ओ माझी लाडो राणी, जयदेव जयदेव.
माझा नाश्ता. हा नसेल ऍक्च्युअली माहिती आहे मला.
सोड दे. ओ जयदेव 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 जयदेव.
अरे आता नंतर सगळं असं आलंय. मी आज तुझ्यापेक्षा लवकर उठलो. नाश्ता पण केला. बरं झालं.
ओ जयदेव जयदेव पापा पापा.
काल रात्री काल रात्री किती होते?
ओ जयदेव जयदेव, ओ जयदेव
8:41.
8:41 उठलो.
जयदेव.
उद्या सकाळी उठल्यावर किती झालं? 3.1 million.
3.1 million. Thank you बाबा.
TV बघायचा.
टिंग टोंग टिंग टोंग टिंग टोंग टिंग टोंग.
मुलचंद
कुठे?
मुलचंद.
अच्छा, ती साडी घ्यायची ना, त्याला आलो. जसं मुंबईला निघायचं त्याला आलो.
आता मी जाते अर्पिताला घ्यायला, कारण की पाऊस येत आहे खूप आणि तिने छत्री नेलेली
तिचं एका अभ्यासून शांतपणे पटकन खाल्लं, दुसऱ्याला मोकळं केलं, असं काहीच नसतं.
ते पहिल्यापासून ती सवय आहे.
नाही आहे, तर मी तिला घेऊन येते.
खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली.
अमित म्हटलं अनिकेतला तर खूप काही खायला भेटतो नाही का? हा, अनिकेत बसून फक्त फरमाईश करतो. अमित फक्त फरमाईश करतो. शिरा भेटतोय त्याला खायला. जी छोटी वाली पोरगी आहे ना, जी छोटी एकदम छटक, जरा सुद्धा आहे ना झोपायला मागत नाही. हे बघा ही वाली, कौन है ये बच्ची, कहाँ से आई है, परेशान करके रखा है इसने सारे घर को.
हा ते. माँ, मुझे कुछ दिख नहीं रहा है. माँ, माँ, मुझे कुछ दिख.
आए चल,
फ्रेंड्स, फ्रेंड्स,
ये बच्ची है,
फ्रेंड्स, चिंटमक डम डम.
कौन है ये बच्चा, कहाँ से आया है?
मम्मा एकदम ही
चला लवकर, दोघीच्या दोघी तिथंच अटकलेले आहेत तुम्ही. चलो जल्दी रानो, चला. चल. हिला झोपायचं नाहीये, हिला जीव खायचा आहे माझा, जीव खायचा आहे. कधीची उठली आहे जरा. टक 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 टक. काय बोलते, बडबड काय चालली आहे तुझी? हा, काय बडबड चालली आहे? तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून जावा. काही हो ना हो, पण माझ्या मेमरीज नक्की सेव्ह होत आहे, ह्याची खूप खुशी आहे मला. झालं का? झालं?
ओ बाई,
<laughs>
आ कर, आ आ आ आ आ.
पण चालेल.
पिते.
नवीन वाली पायपासूनच चालू केली.
हा.
अरे मुझे मुझे मला पण द्या, मला पण द्या हे जिंकून.
अरे वा, ये गुड गर्ल.
आ आ
आज सर्वात छोटा बाळ. ही मोठी होणार, पण ही कधीच मोठी नाही होणार जिंदगीमध्ये, ही छोटीच राहणार आहे. ही मैया कशी बसली आहे?
माझ्यासारखे जिंदगीवर,
ओ मैया, क्या?
ओ लाडो, मोठी खूप मोठी लाडो,
जिंदगीवर लहान बाळ.
<laughs>
थोडे तिला औषध तुला घेऊ.
मोठी लाडो. ओ नो,
ए बेटा, ए लागेल तिला, आण तिला इथं.
धर
चलो घे,
धर, चल पकड पटपट.
विठोबाचे राजा मारी
धर, आकार होय.
पाडेल ती सर्व, वैसा मत करो ना.
विठोबाचे राजा मारी
वाव, गुड गर्ल.
पंढरपुरी आहे,
हा, तू का, तू का, तू का, मला माहीतच होतं तू तेच करणार आहे.
पंढरपुरी आहे माझा माय बाप.
सर्व पाडते आम्ही. घे गिने पकड, थोडासा दे उसको, दे.
हा द्या.
अच्छी
<laughs> ए अच्छी.
येस. त्याच्यामधून तर गाडी जेव्हा आम्ही कुरकुरे घेतले ना तेव्हा आम्ही गाडीमध्येच संपवले.
आपण काय खाल्लं नव्हतं ना, तिथं काय भेटतच नव्हतं, मग आपण काय खाल्लो?
हा, आणि तिकडं जे पण भेटत होतं ते पण महागाचे भेटत होते, जसे की पिझ्झा, पॉपकॉर्न, ते सगळं महागातले
चला चला पोहायला जाऊ.
हा, आणि तुम्ही कधी खाल्लं?
भेटत होते.
पोरगी झोपतच नाही, लय तंग करते. सो मला आपली डीमार्टची शॉपिंग दाखवायची आहे तुम्हाला, तर आजच्या व्लॉगमध्ये दाखवू आणि आजच हा व्लॉग एंड करू आणि एडिट करून उद्या अपलोड करून देऊ.
आम्ही आजच्या व्लॉग मध्ये दाखवणार. हा हा, कारण की आम्हाला पण
काय बोलते? डन. गणपती गेल्यावरती कामं खूप जड पडतात, हे की नाही?
हा, जसं की हिला सांभाळणं, सगळे लोक हिला घेत होते आणि सगळ्यांना तंग.
बाप्पा गेल्यानंतर तप बंदरिया.
बंदरिया, शेंबडी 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 शेंबडी, हे काय आहे विचार? शेंबडी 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 शेंबडी
चीज सँडविच अंडा काहीतरी आम्ही बनवलाय. कसं आहे की नाही खायला?
मी चीज खाईल पण
पूर्ण खा. ए बेटू इथे ये, इथे ये, इथे ये.
पूर्ण पण खाल्लं.
खाऊन घेतल्यावरती तुम्हाला आज नक्की सामान दाखवणार, पक्का दाखवून दाखवेन ना. तो डीमार्टमधून सामान आपण जे आणलाय.
अरे
कशाला म्हणजे?
त्यांचं काय घेणं देणं, आपलं आपण पैसे खर्च करू किंवा आपण कशाला
<laughs> हा ते तर बरोबर आहे, दाखवूया आपण.
पैसे देत असाल सगळे मिळून नंतर दाखवा.
कोण काय हमारे क्या आता है.
ए
सरजमीन बिग बॉस डॉक्टर अभिजित वामनराव आवाडे बिचुकले का सादर नमस्कार. I am having a lot of.
नको अशो ना तिघांना.
मम्मी, 2 मिनिटं.
ते तर आणलेलंच आहे, ते नको दाखवते काय, छोटं मोठं राशन ठेवून देते. काय बिस्किट्स वगैरे आहेत. तर मी ही एक बेडशीट आणली आहे. गिन्नी, इथे ये, पकड.
ही एक कुकीसाठी.
एवढी मोठी बेडशीट आहे ना ही, आणि पातळ आणि मस्त एकदम गरम ठेवते आपल्याला. तर मी ही पण मला खरंच खूप रिझनेबल पडली म्हणून मी ह्याच्यासोबत अजून एक घेतली. हे बघा.
ही माझी वाली.
है ना. तर एक आहे आद्विकासाठी आणि एक आहे अर्पितासाठी.
एक तर ह्याच्यामध्ये घुसून गेली.
आणि एक मिनिट, गादीचा थिकनेस दिखाव ना. हे बघा, हे असं दोन. आता मी काढत नाही कारण की काढलं तर लई प्रॉब्लेम होऊन जाणार.
ही अलग.
सो तर ती तेवढी थिकनेसमध्ये कॉर्नरपर्यंत आहे. तर असे मी दोन परचेस केलेले आहेत. तर ते मला भेटले, कितीला भेटले? 1500ला भेटलेले आहेत. आणि हे
हे माझे बॉटल्स.
हे बॉटल्स घेतले.
हीच मी स्कूल आणि ट्युशनला वापरते आणि हे मी घरी वापरते.
हां, आणि 8 दिवसात हरवून पण आणणार आहे.
नाही.
सो मी अजून काही थोडाफार सामान घेतलं तर ते तर राशनचंच आहे. आणि आज हेच तुम्हाला दाखवायचं होतं हे, कारण की हे दाखवणं खूप गरजेचं होतं तरी समजलं. तर आता आम्ही आमचा ब्लॉग इथंच एंड करतो. पुन्हा भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
तोपर्यंत बाय.
तोपर्यंत बाय बाय. आम्हाला लॉंग व्हिडिओ पाहिजे होती, तुम्हाला ते तर माहितीच आहे.
Like, share, subscribe.
Like, share, subscribe, follow करून जावा.
बाय.
कारण की व्हिडिओ
बाय.